तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीची बैठक मराठा मंदिर येथे घेण्यात आली. यावेळी कन्नड सक्ती विरोधातील लोकशाहीचा निर्धार व्यक्त करण्यात आला. सीमा भागातील मराठी भाषिकांच्या मूलभूत अधिकारांवर गदा येत असल्याचे काम कर्नाटक सरकारकडून केले जात आहे. मराठीला हद्दपार करण्याचा चंगच कर्नाटक सरकारने बांधला आहे. यामुळे संपूर्ण मराठी भाषिकांनी पेटून उठण्याची गरज आहे. कन्नड सक्ती विरोधातील हजारो मराठी भाषिक सहभागी व्हावे, त्यासाठी Aar Paar Morcha काढण्यात येत असल्याची माहिती मये समितीचे Manohar Kinekar यांनी दिली. सामंजस्य केवळ अधिकार घालण्याचे काम सुरू असून सीमा भागातून मराठी हद्दपार करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आज आपण गप्प बसलो तर सीमा भागातून मराठी संपुष्टात येईल. त्यामुळे अधिकाधिक मराठी भाषिकांनी मोर्चामध्ये सहभागी व्हावे आणि कर्नाटक सरकारला दम भरेल अशा लढाईमध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन त्यांनी केले.
कर्नाटकाच्या परवा शामिल रजनीशी पाठवलेला आदेश हा निमित्त मात्र या अधिकाऱ्यांना झालेला आहे. त्या आदेशात काय आहे, आमच्या माहितीप्रमाणे कन्नडचा जास्तीत जास्त उपयोग करावा, कन्नडचा प्रचार करावा आणि कर्नाटक राज्य हे कानडी आहे, त्यामुळे इथला कारभार सर्व कानडीमध्ये करावा अशा प्रकारचा तो आदेश आहे. पण त्या आदेशाचा गैरफायदा हे अधिकारी घेत आहेत. पूर्वीपासून असलेले मराठी इंग्रजी बोर्ड काढत आहेत. त्या आदेशामध्ये पूर्वीचे मराठी कानडी बोर्ड काढावेत अशा प्रकारचा कुठलाही आदेश नाही किंवा नवीन आदेशसुद्धा आलेला नाही. आणि तशा प्रकारे विचारणा आम्ही अधिकाऱ्यांना केल्यानंतर ते निरुत्तर होतात. हे खरोखर दुर्दैवी गोष्ट आहे. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी 150 वर्ष स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला. 150 वर्षानंतर 1947 साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि इथला देशाचा कारभार हा लोकाभिमुख असावा, लोकांच्या हातामध्ये असावा या दृष्टीनं त्यावेळच्या नेत्यांनी महात्मा गांधी म्हणा, नेहरू म्हणा, सरदार वल्लभभाई पटेल म्हणा, या लोकांनी भाषावर प्रांतरचना करायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे भाषावर प्रांतरचना आहे आपल्या देशामध्ये करण्यात आली. कारण आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या भाषेचे, वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या जातीचे लोक राहतात आणि या सगळ्यांचं रक्षण होणं हे देशाच्या घटनेचं कर्तव्य आहे, संविधानात दिलेला तो अधिकार आहे. आम्ही सुद्धा मराठी भाषी जे पूर्वी मुंबई प्रांतात होतो, अन्यायानं आम्हाला या कर्नाटकाच्या कानडी राज्यामध्ये घालण्यात आलं. तसं पाहता चंदगड तालुका, बेळगाव तालुका हा भाग पूर्वी मुंबई प्रांतात होता, परंतु मुंबई प्रांतात असताना फक्त चंदगड तालुका तेवढाच महाराष्ट्रात सोडण्यात आला आणि आमचा बेळगाव तालुका मात्र, बेळगाव जिल्हा मात्र कर्नाटकात ठेवण्यात आला. आणि तिथपासून आमच्यावरच्या अन्यायाची सुरुवात झाली. तेव्हापासून आम्ही सातत्याने गेली 70 वर्ष जवळजवळ आमचा हा लढा महाराष्ट्रात सामील करून घेण्यासाठी आम्ही लढत आहोत, कारण आम्ही मराठी भाषिक आहोत, आमची संस्कृती मराठी आहे, आमची अस्मिता मराठी आहे आणि आमची नाळ ही महाराष्ट्राशी जोडलेली आहे. असं असताना आम्हाला कर्नाटकात ठेवू नका, आम्हाला महाराष्ट्रात घाला, अशा प्रकारचे लढे आम्ही गेली 70 वर्षे दिलेले आहेत. या अनेक लढ्यापासून कुठल्याही प्रकारे केंद्र सरकारनं हा प्रश्न सोडवण्यासाठी स्टेप्स उचलले नसल्याकारणानं 2004 साली महाराष्ट्र सरकारनं हा दावा सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेला आहे आणि आज 20 वर्ष झाली हा दावा सुप्रीम कोर्टामध्ये असताना कर्नाटक सरकार परत इथं गेली 10-12 वर्ष आपला अत्याचार आणि अन्याय सुरू केला. इथं विधानसौध बांधले, बेळगावचं नाव बेळगावी केले, अशा प्रकारच्या अनेक अन्यायकारक गोष्टी त्यांनी आमच्यावर सुरू केलेल्या आहेत. काही काही ठिकाणी तर काही काही ठिकाणी म्हणजे सर्रास कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटतर्फे मला वाटतंय ज्या सहकारी सोसायटी आहेत त्यांचा अहवालसुद्धा त्यांनी कानडीत मागायला लागला आणि ती कानडीत दिल्याशिवाय स्वीकारत नाहीत. अशा प्रकारची सक्ती करून जी भाषा आपल्याला कळत नाही, ज्या भाषेबद्दल आपल्याला ज्ञान नाही, अशा भाषेमध्ये आम्ही व्यवहार कसा करायचा? आणि आत्ता तर तुमच्या व्यवस्थापनावरचे बोर्ड किंवा दुकानाचे बोर्ड हे सुद्धा कानडी पाहिजे, अशा प्रकारचं एक सक्तीचं धोरण इथल्या या कानडी अधिकाऱ्यांनी लावलेलं आहे. तसं पाहता आम्हाला संविधानानं किंवा घटनेने काही अधिकार दिले नाही. आता आमच्या सेक्रेटरीने सांगितल्याप्रमाणे आम्ही बेळगाव जिल्ह्यामध्ये 15%पेक्षा जास्त म्हणजे 21% आहोत आणि असं असताना या बेळगाव जिल्ह्यामध्ये पर्टिक्युलरली गव्हर्नमेंट नोटिफिकेशनप्रमाणे बेळगाव तालुका, खानापूर तालुका, अथणी तालुका आणि चिक्कोडी तालुका या 4 तालुक्यामध्ये कानडी बरोबर मराठीमध्ये कागदपत्र देणं हे बंधनकारक कायद्यानं आहे, अशा प्रकारचा अहवाल हा कर्नाटक सरकारचाच आहे. पण कर्नाटक सरकार या अहवालाची अंमलबजावणी करायच्या वेळेला विचारलं असता म्हणतंय की आम्ही ते सर्क्युलर मागे घेतलेलं आहे. कशासाठी? त्याच्यात योग्य ती सुधारणा करून योग्य ती अंमलबजावणी करण्यात आली. हे अहवाल मागे केव्हा घेतला आहे सर्क्युलर? 2004ला. मग 2004पासून आत्तापर्यंत तुम्हाला एवढी वर्ष ते सुधारणा करण्यासाठी लागतात का? हा प्रश्न त्यांना का पडत नाही? एकंदरीत दडपशाही करून इथलं कारणीकरण वाढवायचं, इथलं वातावरण कानडी आहे हे दाखवायचं. कारण महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर त्यांच्याकडे कुठलाही असा ठोस पुरावा नाही की हा भाग कर्नाटकाचा आहे आणि कर्नाटकात राहिला पाहिजे, अशा प्रकारची बाजू मांडण्यासाठी. परवाच HK. Patil हे बेळगावात आले असताना परत त्यांनी महाजन अहवाल तुंतुणं सुरू केलं होतं. त्यांना आव्हान दिलं होतं, अहवाल मान्य असेल आणि महाजन अहवाल योग्य असेल तर सुप्रीम कोर्टामध्ये तुमची बाजू मांडा ना, त्या ठिकाणी मांडा की महाजन अहवालप्रमाणे हा प्रश्न सुटलेला आहे, महाजन अहवाल असाच आहे, तो अहवाल योग्य आहे.
Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.